नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक एक सप्टेंबर. आजचे जागतिक दिन, जागतिक पत्रलेखन दिन. आजच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. आजच्या महत्त्वाच्या घटना. दिनांक एक सप्टेंबर एकोणीसशे सहा, International Federation of Intellectual Property अटर्नीजची स्थापना. एक सप्टेंबर एकोणीसशे अकरा, पंडित भास्कर बुवा बखले यांनी पुण्यात भारत गायन समाजाची स्थापना केली. एक सप्टेंबर एकोणीसशे चौदा, सेंट पीटर्सबर्ग या रशियन शहराचे पेंटाग्राड असे नामकरण करण्यात आले. एक सप्टेंबर एकोणीसशे तेवीस, टोकियो आणि योकोहामा भागात झालेल्या भूकंपात एक लाख पाच हजार लोकांचा मृत्यू झाला. एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस, जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले. या घटनेमुळे दुसरे महायुद्ध सुरू झाले. एक सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न, अर्नेस्ट हेमिंग्वेची The Old Man and the Sea ही कादंबरी प्रकाशित झाली. या कादंबरीसाठी त्यांना नोबेल पारितोषिक आणि पुलित्झर पारितोषिक मिळाले. एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न, भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच एल I C of इंडियाची स्थापना. एक सप्टेंबर एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर, लिबियात उठाव, हुकुमशहा मुअम्मर गद्दाफी सत्तेवर आला. एक सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर, अमेरिकेच्या बॉबी फिशरने रशियाच्या बोरिस स्पास्कीला पराभूत करून बुद्धिबळात विश्वविजेते बनला. एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणऐंशी, पायोनियर अकरा अंतराळयान शनीपासून एकवीस हजार किमी अंतरावरून गेले. एक सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी, संयुक्त अमेरिकन फ्रेंच मोहिमेमुळे बुडालेले आर एम एस टायटॅनिक सापडले. एक सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव, उझबेकिस्तानला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. एक सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट, एन सी आर टीची स्थापना.
एक सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. एक सप्टेंबर सतराशे पंच्याण्णव James Gordon Bennett senior, New York हेराल्डचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक जून अठराशे बहात्तर. एक सप्टेंबर अठराशे अठरा जोस मारिया क्रॅस्टो मॅद्रिस क्रॅस्टो, रिका देशाचे पहिले राष्ट्रपती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार एप्रिल अठराशे ब्याण्णव. एक सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव एंगिलबर्ट झास्का, जर्मन अभियंता, मानव सक्षम विमानाचे निर्माते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस जून एकोणीसशे पंचावन्न. एक सप्टेंबर अठराशे शहाण्णव अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद, हरेकृष्ण पंथाचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर. एक सप्टेंबर एकोणीसशे आठ के एन सिंग, हिंदी चित्रपटातील गाजलेले खलनायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकतीस जानेवारी दोन हजार. एक सप्टेंबर एकोणीसशे पंधरा राजेंद्र सिंग बेदी, उर्दू कथाकार आणि हिंदी पटकथा लेखक यांचा जन्म. एक सप्टेंबर एकोणीसशे एकवीस माधव मंत्री, यष्टीरक्षक व यांचा जन्म. एक सप्टेंबर एकोणीसशे तीस चार्ल्स कोरिया, भारतीय आर्किटेक्ट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा जून दोन हजार पंधरा. एक सप्टेंबर एकोणीसशे एकतीस अब्दुल हक अन्सारी, भारतीय शास्त्रज्ञ आणि विद्वान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन ऑक्टोबर दोन हजार बारा. एक सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोह मु ह्युन, दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पी ए संगमा, लोकसभेचे सभापती आणि मेघालयचे मुख्यमंत्री यांचा जन्म. एक सप्टेंबर एकोणीसशे सत्तर पद्मालक्ष्मी, भारतीय अमेरिकन अभिनेत्री आणि लेखक यांचा जन्म.
एक सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. एक सप्टेंबर पंधराशे एक्क्याऐंशी गुरु रामदास, शिखांचे चौथे गुरु यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस सप्टेंबर पंधराशे चौतीस. एक सप्टेंबर सतराशे पंधरा लुई चौदावा, फ्रान्सचा राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच सप्टेंबर सोळाशे अडतीस. एक सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव काशीनाथ त्र्यंबक तेलंग, प्राच्यविद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदेपंडित, समाजसुधारक, अखिल भारतीय काँग्रेसचे एक संस्थापक, काँग्रेसचे सरचिटणीस, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस ऑगस्ट अठराशे पन्नास. एक सप्टेंबर दोन हजार आठ थॉमस जे बाटा, बाटा शू कंपनीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौदा. एक सप्टेंबर दोन हजार चौदा योसेफ शोवर्स, स्पॅनडेक्सचे निर्माते यांचा निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस. धन्यवाद. आज आपण एक सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.